नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बघा धपाटे आणि चवळीची उसळ. तर चला आपण बनवा घेऊया. हा बघा, पिठात टाकायला वरून कांदा एकदम बारीक कापला चाललाय. हो का मित्रांनो, आपण मसाला करायला आणलेला आहे. ह्याच्यात मिरची, मीठ, जिरे, परत ओवा, लसूण एवढं आपण साहित्य ह्यात घेतले. आपण ह्याच्यात आता पेस्ट करूया हे धपाट्याच्या मिश्रणात घालण्यासाठी. शॉर्टकट लावूया. धपाट्याबरोबर आपण चवळीची उसळ करणार आहोत. बघा, चवळी शिजलेली आहे, बघा कशी मऊसूत शिजवले. ते आता कांदा, चटणी, मीठ आणि तेल टाकून आपण परतणार आहोत. तर मैत्रिणी, आपण बघूया आता उसळ परतूया आणि धपाट्याचं पीठ मळून घेऊया.
उलटी.
कांदा टाकला आपण, तर आता भाजूया. आता आपण ह्यात तेल ओतूया.
बस बस, वाईट आहे.
कांदा चांगला लालसर भाजेपर्यंत परतूया याला आपण, म्हणजे उसळीला वेगळीच टेस्ट येते. कांदा असा करकर लागत नाही. आता उसळी परतणे आणि धपाट्याचं पीठ मळणे दोन्ही प्रोसेस चालू आहेत बघा. इकडे बघा, पीठ मळायचं चाललंय धपाट्याचं. दसऱ्यात जे आम्ही दळण केलेलं धपाट्याच्या पिठाचं, त्यातलं थोडंसं पीठ उरले, म्हणलं आज गरम गरम करूया. आता त्याच्यात आपण जो मसाला मगाशी बनवून आला मिक्सरमधून, तो मसाला टाकूया. बोला की.
ही मसाला टाकला म्हणजे छान होतं बया. वायच व्यवस्थित केलं म्हणजे खायला चव येते.
खडा मसाला पाहिजे होता जरा तरी यात.
आणि जो बारीक कांदा कापलाय बघा, तर आपण कच्चाच कांदा टाकणार आहोत, त्याच्यामुळे धपाटे मऊ होतात.
कांदा तसा कमीच पडलाय बरं का, एवढा नाही.
आता हे आपण मिश्रण घट्ट मळून घेऊया आणि थोडा वेळ मुरत ठेवूया. कांदा बघा आपला लालसर व्हायला लागलेला आहे, जरा ब्राऊन कलर आला ह्याला. तुम्ही कशा पद्धतीने धपाटे बनवता ते कमेंट करून सांगा मला. तशा पद्धतीने पण मी धपाटे करून बघेन. तुम्ही मी करते त्या पद्धतीने करून बघा, कोणती टेस्ट लागतात ते सांगा. पीठ चांगलं एक जीव मळायचं, म्हणजे धपाटे पण असे त्याला फाटत नाही. बघा मित्रांनो, आमच्या सासूबाईंनी वावरात जाऊन ताजी ताजी कोथिंबीर बघा आणली आहे धपाट्यात घालायसाठी. कशी बघा टवटवीत आणि हिरवीगार आहे कोथिंबीर. शेतकऱ्याचं बघा हेच मेन आहे की त्याला नेहमी ताजं आणि पौष्टिकच खायला भेटतं. मैत्रिणी बघा आता आपला कांदा लालसर भाजलेला आहे.
काय चोपून टाका काय?
आता आपण ह्यात लाल तिखट टाकूया आपल्याला चवीनुसार
मळ्याला भरायचा दोघं जण काय मळायचं काय मळाय.
आणि चांगलं परतून घेऊया मसाला. मसाला चांगला आपला परतायला लागलेला आहे. आता आपण जी चवळी शिजवून मीठ टाकून शिजवून ठेवलेली चवळी टाकूया.
बायकांनी चांगली चांगली झाली असते, म्हणते ते.
हम्म.
कोण? हा? होय, बर, ही आर्मीचं. किती राहिले? होय.
ही बघा, आपली तर धपाट्याची उसळ तयार आहे.
असं कर आता जे.
हे बघा मित्र, रानातली ताजी ताजी कोथिंबीर. हे बघा, तेल ओतलंय अगोदर.
त्याला उजेडच नाही आणि कसं कसं दिसाय तुला?
आहे ह्यात.
तव्या कुठं पडतंय?
बघा, हे कपड्याला चिपकलेलं कसं लगेच निघालं उभी ना. हे बघा मैत्रिणी, आपली धपाटी.
वारं सुटलं होतं.
कसे मऊसूद झालेत बघा. हे बघा, कपड्यावर धपाटे थापायचे चालले. हे बघा धपाट्याचं पीठ कसे, कोथिंबीर, कांदा दिसतोय का ना त्याच्यात?
ते होय म्हणते ते.
म्हणते क्लिअर दिसतंय. हे बघा उसळ आपली. ही बघा धपाटे उसळ. या खायला. या मैत्रिणींना धपाटे खायला. बघा कशी झाले धपाटे.
छान.
तर मैत्रिणींनो, धपाटे तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.